निषेधार्ह वक्तव्य ते करतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या युवा शक्तीचा अपमान या व्यक्तीनं केलेला आहे. या पाटील नावाच्या नाशिक मधल्या पोलीस निरीक्षकाचा मी बालाजी पाटील चाकूरकर आणि पाच हजार युवा युवती या ठिकाणी जाहीर निषेध करून याची निर्भत्सना करतो. आणि या ठिकाणी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारला ज्यांच्याकडे हे गृह खातं आहे त्या गृह खात्याचे प्रमुख आणि राज्याचे प्रमुख देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो की युवा शक्तीचं आंदोलन चालू असताना या युवा शक्तीच्या आंदोलनाला तमोश तमाशा हा शब्द प्रयोग करणाऱ्या या पाटील नावाच्या पोलीस इन्स्पेक्टरना तात्काळ निलंबित करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा, अशा प्रकारची विनंती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आपल्याला हा शब्द प्रयोग केलाय का नाही प्रशिक्षणार्थी भावांनो? मग आपल्याला आपला अपमान आपण सहन करणार आहात का?
नहीं.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
तानाशाही नहीं सहेंगे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
तानाशाही नहीं सहेंगे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
तानाशाही नहीं सहेंगे.
जोपर्यंत या अधिकाऱ्याला निलंबित करत नाहीत तोपर्यंत प्रशिक्षणार्थी या ठिकाणचा स्वस्थ बसणार नाही. मी राज्याच्या डीजींना आत्ताच संपर्क केलाय आणि झालेल्या निषेधार्ह घटनेची माहिती डीजी कार्यालयाला दिलेली आहे. नक्कीच त्यांच्यावर कार्यवाही होईल. राज्यातला युवा आज पोटाची हक्काची भाकर मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारला आंदोलनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आयुधाचा वापर करून या ठिकाणी आंदोलन करतोय. या आंदोलनाला परवानगी देण्यासाठी टाळाटाळ करायची आणि पुन्हा आमचं हे आंदोलन तमाशा म्हणायचं, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटतील अशा प्रकारचा इशारा देतो. महाराष्ट्रात युवा शक्ती रस्त्यावर येण्याच्या अगोदर या अधिकाऱ्यावर कार्यवाही झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती राज्य सरकारला आणि या नाशिक विभागाच्या पोलीस महासंचालक असतील, पोलीस आयुक्त असतील, या पोलीस आयुक्त अधिकारी साहेबांना आम्ही विनंती करतो की या अशा असंसदीय शब्दाचा वापर करून राज्यातल्या युवा शक्तीचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कार्यवाही करा, अशा प्रकारची विनंती करतोय. आम्ही दोन दिवस झालं या ठिकाणी आंदोलन करतोय, एकही असंसदीय शब्दाचा उपयोग केलेला नाही, एकही आमची घोषणा राज्य सरकारच्या विरोधात नाही. आजही आम्हाला वाटतं की आमचे लाडके देवाभाऊ, आमचे लाडके एकनाथ मामा आणि आमचे लाडके अजित मामा या भाचा आणि भाचीला वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना न्याय देतील, म्हणून अजूनही आम्ही त्यांच्या विरोधात घोषणा देत नाही. म्हणून तुम्ही आम्हाला जर तमाशा उपरोधिक शब्द वापरून जर आमचा अपमान करणार असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद. किती तीन मिनिट झालं का?
साडेचार.
हा, त्याच्यातलं कुठलं काही कमी अधिक झालंय का शब्द?
नाही नाही.
नाही ना? आण बेटा इकडं. या फेसबुक लाईव्ह मध्ये शब्द प्रयोग. नाशिक येथे एक लाख पंच्याहत्तर हजार युवांच्या कायमस्वरूपी रोजगारासाठी दोन दिवसापासून नाशिकच्या रोड रस्त्यावर मैदानावर चालू असलेल्या आंदोलनाचा तमाशा हा उल्लेख करून पाटील नावाचे पोलीस इन्स्पेक्टर यांनी समस्त महाराष्ट्रातील युवा शक्तीचा अपमान केला. या अधिकाऱ्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशा प्रकारची विनंती. या अशा असंसदीय शब्द प्रयोगामुळं संपूर्ण महाराष्ट्रातल्या युवा शक्तीच्या अत्यंत भावना तीव्र झालेल्या आहेत आणि या तीव्र झालेल्या भावनाचा आदर करून सरकारने त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल. हे म्हणायचं विषय नाही.
जाहीर निषेध.
या युवा शक्तींना, या युवा शक्तीच्या प्रदर्शनाला हे शोभणार नाही या लोकशाहीच्या या देशामध्ये.
तुम्ही जर जर कारवाई केलं ना, सगळ्या महाराष्ट्रात निषेधाचे सगळे प- प- हे चालू आणि आपला विषय चर्चेत येतो.
लिंक शेअर करायचा सगळ्यांना.
हा हा
व्हिडिओ लिंक करायचा पाठवायचा. सगळीकडे स्टेटसला लावा, सगळीकडे फॉरवर्ड करा.
ते नाशिक येथील
आपला विषय चर्चेत येतो मुख्यमंत्र्याचा.
पोलीस अधिकाऱ्याच्या त्या वक्तव्याचा जाहीर निषेध. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या समोर हा अत्यंत लज्जास्पद शब्द प्रयोग करणार.
ठीक आहे, आपण थोड्या वेळात लाईव्हला येऊ. आता येथे प्रशिक्षणार्थी जेवणासाठी जात आहेत. लाईव्ह मधले मध्ये जोडलेल्या प्रेक्षकांना विनंती आहेत की आपण कमीत कमी आता सात सव्वीस झाले आहेत, आठ किंवा साडेआठला आपण लाईव्ह येऊयात.
एम फिल मास्टर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कुंभमेळा नाशिक गोल क्लब मैदान येथून वेळोवेळी जी अपडेट काही भेटेल ती आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा आपला आहे.
पब्लिक आहे बऱ्यापैकी. हे काहीच नाही, अजून लय बाकी आहे. लय लय जण दोन तीन दिवसात झोपतात. आमचा हे क्लिअर जर असं
एक मिनिट,
म्हणजे कसं आ- आलतो म्हणून कळायला पाहिजे.
बाईट बाईट द्या, थोडीशी बाईट द्या तुम्ही. द्या बाईट. काय सांगू शकता आपण?
आम्ही सध्या
इतक्यात काहीतरी एक अनुचित प्रकार इथे घडला, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
मला तुमचं प्रश्नच नाही समजला.
इतक्यात काही थोड्या वेळापूर्वी काहीतरी इथं घटना घडली
त्यावेळेस मी नव्हतो.
नाही का? हो ठीक आहे, बोला आपण जे बोलायचं.
मी नागेश तुकाराम पजरवणकर, राहणार साखरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून मी साखरा ग्रामपंचायतला प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू आहे. तरी आता मी सहा महिने पहिले प्रशिक्षण घेतलं, त्याच्यानंतर सहा पाच महिने घेतलं, आता आमचे अकरा महिने पूर्ण झाले. आता अकरा महिन्यानंतर आम्ही समोर करायचं काय हा आम्हाला प्रश्न निर्माण झाला. तर एकतर मला वडील नाहीत, घरी जमीन नाही, एक आई आहे आणि माझे स्वतःचे दोन ऑपरेशन झालेले आहेत, तरी पण मी प्रयत्न करतो.
Hello Moto.
असे प्रयत्न करतोय की जीव तोडून प्रयत्न करतोय की सरकारनं बुवा आम्हाला काहीतरी द्यावं यासाठी. आणि मी अगोदर जॉबला होतो, ते जॉब सोडून मी या सरकारच्या स्कीममध्ये जॉईन झालो. Ladka bhau Yojana म्हणून ही सरकारनं स्कीम काढली होती, त्यामध्ये मी जॉईन झालो. पण आता असं वाटतंय की जॉईन होऊन मी स्वतःचं नुकसान करून घेतलं. त्याच्या अगोदर मला पंचवीस हजार रुपये पेमेंट होतं, ते मी सोडून दहा हजार रुपये पेमेंटसाठी इकडे जॉईन झालो. सरकारनं आमचा काहीतरी विचार करून आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा, फक्त आमची एवढीच इच्छा आहे. बाकी आम्हाला काहीही नको, जेवढं मानधन आहे तेवढंही चालते आम्हाला. आणि सरकारनं असं सांगितलं होतं की बुवा ज्या ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करता त्या आस्थापनेमध्ये तुम्हाला आम्ही कायमस्वरूपी करू. त्यामुळे आम्ही ते काम सोडून इकडे जॉईन झालो, अशी आमची इच्छा आहे. असं एवढं सांगू शकतो.
अ, या आंदोलनाच्या माध्यम माध्यमामधनं अ, काय अ, उचित निर्णय निघावा असं आपल्याला वाटतंय?
या आंदोलनाच्या माध्यमातून फक्त आणि फक्त जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना फक्त कायमस्वरूपी रोजगार द्यावा, बस आमची एवढीच इच्छा आहे.
आणि हे जे आंदोलन इथे चालू आहे यामध्ये म्हणजे तुमची जेवणाची व्यवस्था, राहण्याची, याबद्दल काय सांगू शकता आपण?
जेवणाची व्यवस्था बाबांनी केलेली आहे आणि आता बाबा उपोषणाला बसणार आहे. बाबा उपोषणाला बसले तर बाबा अन्न त्याग करणार काही दिवस, नंतर पाणी त्याग करणार. सरकारनं याची कुठेतरी दखल घ्यावी अशी आम आमचं एक मनोगत आहे. सरकार आमच्या बाबतीत असं तिरस्कार का करते? का आम्ही का त्यांच्या दारात गेलो नव्हतो की बुवा त्यांनी आम्हाला रोजगार द्या म्हणून? त्यांनी स्वतः स्कीम काढली, आम्ही त्याच्यामध्ये जॉईन झालो. आता जॉईन झालो तर सहा महिने प्रशिक्षण घेतलं, नंतर पाच महिने घेतलं, अकरा महिने प्रशिक्षण घेतलं. आज अकरा महिने प्रशिक्षण घेऊन आमची कंप्लीट झाले. आम्हाला प्रशिक्षणाच्या आता बाहेर केलं. मग आता समोर आम्ही करायचं काय? एकतर आमच्या हातातून पंचवीस हजाराचा जॉबही गेला, समोर करायचं काय? हे आम्हाला प्रश्न, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हे आहे. सरकारने याच्यावर काहीतरी दखल घ्यायलाच पाहिजे. नाही घेतली तर सगळे प्रशिक्षणार्थी आक्रमक होतील. नेपाळसारखं महाराष्ट्रामध्ये होऊ नये हे सरकारनं दखल घ्यावी आणि घ्यायलाच पाहिजे. नाही घेतली तर नेपाळ व्हायला उशीर लागणारच नाही. नेपाळ शंभर टक्के होणार, होणार म्हणजे होणारच.
उद्या सी एम साहेब नाशिक येथे येत आहेत, तर त्याबद्दल काय वाटतं? त्यांनी आपल्याला भेट द्यावी की आपण नाही भेट दिली तर आपला पुढील दिशा काय असेल?
सी एम साहेबांनी भेट शंभर टक्के द्यायलाच पाहिजे. कारण आत्तापर्यंत आपले आंदोलन एवढे झाले की जवळपास नऊ ते दहा आंदोलन झाले असतील एक अंदाजे. प्रत्येक आंदोलनात, कुठल्याच आंदोलनात सी एम साहेब आले नाहीत. फक्त आश्वासन देत आहेत. आम्हाला ठोस आणि ठोस निर्णय द्यावा, बस एवढीच आमची इच्छा आहे.
अ, माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांना अ, सगळेच अ, शिंदे मामा किंवा लाडके मामा म्हणतात, तर
शिंदे शिंदे मामा हेच एकटे मामा नाहीत, अजित मामा पण मामाच आहेत आणि देवेंद्र फडणवीस मामा पण मामाच आहेत. कारण सध्या सरकार युतीमध्ये आहे.
तर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
आम्हाला महायुती सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे, कारण प्रशिक्षणार्थ्यांना फक्त न्याय आणि न्यायच द्यावा त्यांनी, बाकी दुसरं काही नको आम्हाला.
अ, सहा, आठ आणि दहा हे एकदम अ, तट हो.
एवढ्या तुटपुंजी मानधनावर कोणीही काम करू शकत नाही, पण आम्ही करायला तयार आहेत. टोटल प्रशिक्षणार्थी या मानधनावर काम करायला तयार आहेत. फक्त सरकारने, मायबाप सरकारने आम्हाला फक्त न्याय द्यावा, एवढी आमची इच्छा आहे.
चला, खूप खूप धन्यवाद. आपण अ, हा टाईम थोडा आपला चुकीचा झाला आहे. आपण उद्या मस्त छान एक आपला लाईव्ह घेऊयात बाईट. आपण खूप छान असे आपले बाईट किंवा विचार मांडले आहेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण बघू शकता की प्रशिक्षणार्थी आता हे जेवणासाठी गेलेले आहेत आणि संध्याकाळी आपण पुन्हा लाईव्हमध्ये येत आहोत. पूजनीय बाबाजी आपल्याला लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर व पूजनीय बाबाजी आपल्याला या कुंभमेळ्यासंबंधित महत्त्वाचा उपदेश किंवा सूचना या माध्यमातून देणार आहेत. तर त्या निमित्ताने आपण संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्हसाठी येत आहोत आणि त्यावेळेस नक्कीच सर्वांनी जास्तीत जास्त लाईव्हमध्ये यावे व लाईव्हची लिंक बाकी छत्तीस जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी बांधवांना कशी पोहोचेल किंवा सोशल मीडियातून आपण त्यांना ती पाठवावी. आता आपण येथे थांबत आहोत. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये.
झालं पण एवढ्या थंडीमध्ये प्रशिक्षणार्थी झोपण्याची कमाल आहे. काल मी रात्री बारा.
हा ना.